नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. चाललंय बघा आता इसूर करायची तयारी. मी काल म्हणलं होतं का नाही तुम्हाला, बाजार आणाय जाणार आहे. तर बाजार आणला, आणलेला बी तुम्हाला दाखवला. तर आता बाजार आणलाय, खोबरं चिरलंय, मिरच्या निवडल्या ते. आता कांदा तेवढा चिरायचा आणि पाठदिशी मसाला भाजून घ्यायचा. बघा, कांदा चिरते, एवढा चिरलाय का, एवढं चारच राहिले ते कांदा. एवढं बरोबर मापानं आणावं लागतंय, तेवढं टाकावं लागतंय या. आता ही घरात राडा रपाटा समजा तसाच पडलाय, खरकाटी भांडीन बिंडीन सगळं सगळं पडलंय तसंच. काय करायचं, एक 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 करूच तर दररोज तर ही टाइम येतो या. जनावर जित्राब शेरड करड झाड लोट लेकरं बाळ बघूस तर टाइम येतोयच ही. मस्त म्हणलं लवकर दुपारपर्यंत कुठून माघारी यावं म्हणलं, कशाचं दुपार झाली आता इथंच बाजूस तर करूच तर संध्याकाळच होती. काय आता होईल तसं होईल, त्या सवडीनं करायचं. पण आपल्याला करणं तर भागच आहे तिखट. तर घरात आता ऑर्डर आल्या, त्या घरातलं तिखट पण संपलंय. कुणाला अजून नवीन ऑर्डर करायची असेल तरी पण करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे 7498975195. कालच्या रात्रीच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. जरी कुणाला अजून माहिती नसेल तर सगळ्यांना सांगते. ती व्हॉट्सअप नंबर आहे, फोनपे नंबर आहे, त्याच्यावरती पेमेंट करा, त्याच्यावरती तुमचा ॲड्रेस पाठवा, मोबाईल नंबर पाठवा आणि फोनपे केल्यानंतर नाही करा, स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला टाका. म्हणजे कसं आम्हाला कोणी ऑर्डर केली कोणी नाही लगेच समजतंय ना. फोनपेला जाऊन बघण्यापेक्षा व्हॉट्सअपलाच लगे दिसतंय, स्क्रीनशॉट आला म्हणलं का मग कळतंय ऑर्डर आली. तरी आम्ही बघतोच रात्री, जर दररोज रात्री आम्ही बघतो, कारण दिवसभर कामात असतंय, शेतातलं ही काम, त्यातनं पण ही करतो आम्ही. आता कसं बाजरी ही पिरले, पाण्याला आले, पाणी ही देण्याची गडबड चालू आहे ना. तर कुठं काम आता पाऊस पाणी नाही, आता जरा झालाय पाऊस, म्हणलं खायापुरती जर बाजरी होईल म्हणून त्याचं चाललंय आता उतार एका त्या बाजरीचा. त्याला बी लागतंय की पाणी द्या आणि दादा जरा, आणि पहिलं पाणी असल्यामुळे जरा दमवतं या. ते दोघं दोघं भिजवते ती या. आणि मला आहे की जित्राबन पाणी गुरण ढोरण करायचं. आता चूल पेटवायची बाहेर, मसाला आधी भाजून घ्यायचा, कांदा भाजायचा. कांदाच भाजायला मुलकाचा टाइम लागतो बघा. झाला कांदा भाजायचा का मिरच्या पटाक दिवशी भाजून घ्यायच्या का जायचं, लगेच चटणी करून आणायची. मग काय गरम गरम ताजा ताजा मसाला, मग पॅकिंग करून अजून ऑर्डर टाकायच्या. हे आपलं रोजचंच काम चालू आहे.
अजून कुणाला नवीन पाहिजे असलं तर नक्की ऑर्डर करा. मसाल्याची टेस्ट एकदम झणझणीत आहे आणि मसाला एकदम झणझणीत म्हणजे एक जरी चमचा टाकला तर तुमचं तांब्या दोन तांबे कालवण होऊन जातंय, असा मसाला आहे ते. तिखट जाळ मसाला आहे बघा, टेस्टी आहे, गावरान आहे, गावाकडचा आहे. तुम्हाला कुणाला पाहिजे असेल तर एकदा ऑर्डर करून बघा, एकदा किलोभर मागवून बघा. नंतर न तुम्हाला त्याची चव आवडली तरच तुम्ही नक्की पुन्हा ऑर्डर तुम्हाला करू शकता. आणि ह्या मसाल्याला वर्षभर काही होत नाही, कारण म्हणजे म्हणते ती का नाही मसाला खराब होतोय, पुन्हा असा वास येतोय तसा येतोय, तरी ह्या मसाल्याचा कसाही वास येत नाही. आम्ही आता किती दिवस झालं बघा मसाला बरणीत काढून ठेवलाय. जसा मसाला करल तसा विकतोयच विकतोय आणि खायला म्हणून मसाला ठेवत नाही आम्ही. एकदाच ठेवलेला भरणीभर तेवढा उडेपर्यंत आम्ही ठेवतच नाही. आणि किती संपून संपून किती संपणार आहे. पोरं ठोरं आहे त्यामुळं जास्त तिखट खाण्यात येत नाही, पोरं खात नाही ते तिखट, पोरांमुळं आम्हाला पण मंदाळाने खावं लागतंय. आणि ज्याला जर झणझणीत खायचं आहे ती मग तेल तिखट घेऊन खाते, ती ही जी सूर घेते ती तेल वतते, ती त्यात शेंगदाण्याचा कूट टाकते, ती एक कांदा चिरते, ती फोडून खात बसते ती. ज्याला कोणाला तिखट एखाद्याशी चव येईना तर मग ते लेकरांमुळं कालवण करावं लागतंय. दोन दोन करायला बनत नाही, येळ भेटत नाही. जित्राबाचा कवा बघावा, दोन दोन भाज्या एक दिवशी समजा कालवणाचं उडवून टाकायचं का? शहरातल्या लोकांनी सुकी भाजी पातळ भाजी तसलं काय आम्ही करत नाही. पातळ एकच भाजी करतो पातेल भरून, तीच आमच्यात खाते ती काला कुसरून. एक भाकर कालवण कुसकरलं का बघा पोट कसं बी भरतंय. गावाकडचं आमचं असं आबडधोबडच जेवण असतंय आणि तसं जेवल्याशिवाय तर पोट भरत नाही. येऊन जाऊन मी तशी लई खात नाही बरं का, म्हणून तर शरीर माझं असं आहे. पहिल्यापासून सवय लागली नाजूक खायचं, टिकून खायचं, काला करायचं नाही. तरी आता आता जरा काला करायला शिकली मी. पहिलं तर मी काला आणि बिला तसला मला लई घाण वाटायचं, काला नको बाबा, किंवा वाचल्याला खाया नको बाबा म्हणायची. पण ते ज्यावेळेस आपल्याला रानात काम करायला लागतं का नाही त्यावेळेस मग काला करून काय पाण्यासंग माणूस भाकर खाईल भुकाच्या तावात काम नसतंय तेव्हा काय त्याचं कळत नाही, आहे का नाही. काळं कवाच एवढं काढूनच टाकावं लागतो काय असं. कांदा आम्ही असा चिरतो, काही जण असे उभा चिरते ती कांदा, पण हे असा कांदा चिरला का भाजतो पटकन, म्हणून आम्ही असा कांदा चिरतो. भाजतो म्हणजे त्याला तर काही जाळ घातल्याशिवाय फुकाट भाजतंय बी. मुलकाची लाकडं जळते ती या कांद्याला. दिसाय दिसतोय कांदा पर मुलकाचं जळान खातंय हे. सरपण आहे त्या दिवशी फोडलंय भाऊजीनं, ह्यांनी भाऊजीनं फोडलेलं संपलं, ह्यांनी फोडलेलं आहे आता सरपण. आणि सरपण असल्याशिवाय तर तिखट भाजत नाही. मस्त दररोजचा स्वयंपाक आम्ही गॅसवर शेगडीवर करतोय, पण चटणी म्हणलं काय हा चांगली लागत नाही चटणी, मग आम्ही कधीच भाजली नाही आणि भाजायच येत नाही. मेन म्हणजे गॅसवर चटणी भाजाय येत नाही, एवढं मात्र नक्की. भाजत नाही कुठं हिरवं कुठं कच्चं, तसलं काय खाण्यात गोडा खाल्लं तर चवीनं खावावा, चांगलं खावावा.
बराबर आहे का नाही? बाकी सुद्धा एखाद दिवशी खा वाटणार का, एखाद दिवशी चूल पेटवून वारं बिरं शांत असलं का बाहेर करतो बघा. काय करायचं, घर बांधलं असतं म्हणजे स्वयंपाकाची खोली, त्यात एखादी तसली चूल वर धूर जायची काढल्यावर चुलीवर स्वयंपाक किती बी वाढ करू वाटतोय. ही वारं सुटतंय का नाही समजा घोटळतंय बघा, भाकरीच करायला येत नाही त्या परातीत खाली घोटळतं ना, त्यामुळं ही होत आहे. एखाद्याशी मटणाची बिटणाची भाजी असली तरी आम्ही तिथंच बाहेरच करतो. मटणाची भाजी चुलीवरचा मटणाचा बेत किती गोड झार लागतात. त्या मटणाच्या भाजीला जर असलं काळं तिखट असल्यावर काय नसतं, हा झणझणीतच किती खाऊन किती नाही होत. आता करीला केलं तर बोकडाच्या मटणाचं कालवण तर सगळे म्हणायला लागले किती चव आले तिखटाची नुसती, तरी सुकं काढलं नाही आणि बिचाऱ्यानं केलंय कालवण मटणाचं, सुकं काढलं नाही. सुकं काढलं ना सुकं मटण वरनं टाकायचं तेला मिठातलं ताटात वाढताना रसा हे होतो. यांच्या ह्या वेळेस लक्षातच राहिलं नाही. जर वेळेस करते ना ते सुकं काढायचं तेवढं लक्षात राहिलं नाही त्यांच्या. काढलं असतं सुकं म्हणजे मग त्याच्याहून छान लागलं असतं. तिखट टाकून नुसतं सुकं फ्राय करायला आमटी. आणि आता असलं कट बीट काय करते माहिती आहे काय, काय जण तेलात चटणी टाकते ती आणि पाणी वतते ती आणि ती कालवण शिजलं का वरचा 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 कट काढून बाजूला ठेवते ती. आम्ही तसलं कटबीट आम्हाला नाही काढायचं सवय. कट काढला का काय होतंय, पाल दुसरं कालवण खालचं राहिल्यास नुसतं पाण्यावानी दिसतंय, ते बघूसं वाटत नाही मग कालवण पाण्यावानी. हाय असंच वाढायला जेवाय जर आपण वाढताना ताटात बरोबर अशी खालून पळी घेतली का कट पण येते आणि पाणी पण येते त्याच्यात, आणि त्याला कट आणि फिट काढायचं आहे. आमच्या आत्याला बी नव्हतं तसलं पटत कट काढलेलं. त्या म्हणायच्या हा कट काढायचं आणि पाण्यावानी पुन्हा फळकोणी खात बसायचं बी. आणि आमचं तिखट ती संपूर्ण पाण्यावानी ती खाली राहतच नाही. म्हणजे मी कुठं बाहेर गेले जेवाय कराय बघितलं होतं बरं का, कारण अशी मटणाची हात तर काढते ती, हे मला माहिती होतं. पण आमच्यात माझं लग्न होऊन 10 वर्ष झालं, आत्या पण आमच्या जत्रा खेत्रा करायच्या मटणाची ही बोकडाच्या, पण कधीच नाही तसलं कट काढायचं आणि हे. आणि असं ते कमी कट करायचं म्हणलं का निर्मळवाणी सगळंच घरात काही नसतानाही आम्ही करतो. तिखट आमचं चांगलं असतंय, देवाला धर्माला सगळ्याला चालतंय बघा. तुम्ही म्हणचाल आम्ही बाहेरचं मागवणार, कसं मागवणार, चालतंय का नाही आपल्याला, ह्या देवाला पाहिजे त्या देवाला नैवेद्याला पाहिजे, तर सगळ्याला चालतंय. आम्ही निर्मळवाणी सगळं करतो. तर चला आता मी तिखट भाजते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.